नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज होळी पौर्णिमा आहे, तर होळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, हॅप्पी होली. आणि इकडे देवपूजा झालेली आहे आत्ताच, तर खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी थोडा वेळ देवपूजा झाली, धूप दीप घरात लागले की जो एक सुगंध दरवळतो ना, त्याच्यामुळे खूपच असं गुड फील होतं आणि खूप छान वाटतं. म्हणजे एक पूर्ण दिवसासाठी आपल्याला उत्साह मिळून जातो. कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं, मोस्टली सगळ्यांच्याच बाबतीत होत असेल. आता बरीचशी सगळी कामं आटोपलेली आहेत आणि आराध्याची आता आंघोळ चालू आहे. त्याचा दिवसभर खेळ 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 चालूच असतात, कारण त्याची एक्झाम संपलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचं दिवसभर ते खेळायचंच असतं त्याला दिवसभर. कारण कसं होतं ना, म्हणजे मुलं आता आराध्य सेकंडला होता, पण ज्यावेळी मुलं कुठल्याही क्लासमध्ये नसतात ना, सेकंडला आहे तो आता ना थर्डला आहे, आणि ट्युशन वगैरे सुद्धा काहीच नाही आहे, कसलंही बर्डन नाही आहे की होमवर्क करायचा आहे, ट्युशनचं काही करायचं आहे अभ्यास वगैरे, किंवा कुठले प्रोजेक्ट नाही आहे, कसलंच टेन्शन नाही आहे, एकदम फ्री माइंड आहे तो. तर त्याच्यासाठी ही एन्जॉयमेंट वेगळीच आहे. म्हणजे नाहीतर आपलं वर्षभर नंतर चालूच असतं, प्रोजेक्ट असतात, होमवर्क असतं, ट्युशन असतं, सगळ्या गोष्टी म्हणजे वर्षभर मुलं त्या गाड्याला जुंपलेलीच असतात. तर हा जो पिरियड आहे ना की काहीच कसलंच बर्डन नाही आहे, तो आराध्य प्रचंड एन्जॉय करतो आहे. I think सगळीच मुलं हा जो मधचा पिरियड असतो, रिझल्ट अजून हातात आलेला नाही आहे, तर हा जो सगळा पिरियड आहे तो आराध्य आणि बाकीची सगळी मुलंसुद्धा खूप खूप एन्जॉय करत असतील. तर त्याची म्हणजे उद्या रंगपंचमी आहे, आज होळी आहे, उद्या रंगपंचमी आहे, तर त्याची जी रंगपंचमी आहे ती आजपासूनच चालू झालेली आहे. म्हणजे इनफॅक्ट कालपासूनच रंगपंचमी चालू झालेली आहे. तर असं सगळं आहे. आणि अजय म्हणजे माझे मिस्टर गेले ट्रीपसाठी, एम पी म्हणजे मध्य प्रदेश. तर त्यांची त्यांची जी ट्रीप होती ती खूप अगोदरपासूनच प्लॅन झाली होती फ्रेंडसोबत त्यांच्या. त्याच्यामुळे यंदाची होळी जी आहे ती आम्ही दोघंच एन्जॉय करणार आहोत, सेलिब्रेट करणार आहोत. सेलिब्रेशन म्हणजे फक्त घरगुती सेलिब्रेशन असतो, म्हणजे ज्या पद्धतीने आपण सण वगैरे साजरे करतो त्याच पद्धतीने होळी असते. आणि बाकी तर बरीच कामं आता झालेली आहेत. आता फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे. स्वयंपाकसुद्धा आज काय करायचा प्रश्नच पडला आहे, कारण नैवेद्य जो असतो तो फक्त पुरणपोळीचा असतो आणि पुरणपोळी संध्याकाळी बनेल. पुरणपोळी आराध्याला प्रचंड आवडते, त्याच्यामुळे पुरणपोळी केल्यावर तो बाकीचं काहीही जेवणार नाही. त्याच्यामुळे मी विचार करते आता काय करायचं ते बघू, ठरवेन काहीतरी. आणि प्रचंड गरमी वाढलेली आहे आणि होळीची बऱ्यापैकी तयारी चालू झालेली आहे. इथे खाली रोड आहे तर तिथे खूप मोठी होळी सेलिब्रेट करतात, तर आमच्यासाठी पण तीच होळी असते. मी तुम्हाला दाखवते की तर हा बघा, हा रस्ता पूर्ण असा सजलेला आहे. या ज्या पताका वगैरे लावलेल्या आहेत ना त्या रात्रीच लावल्या जातात, म्हणजे आजच्या तयारीसाठी साठी होळीच्या, कारण इथे खूप मोठी होळी पेटवली जाते. इनफॅक्ट दोन होळ्या असतात इथे, कारण एका होळीला खूप गर्दी होते, त्याच्यामुळे दोन होळ्या इथे पेटवल्या जातात आणि आम्ही याच होळीकडे जातो. ते मी सगळं तुम्हाला नंतर पुढे दाखवेन. तर अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता बघू, पुढचं काही प्लॅन नाही आहे. दिवस जसा जसा पुढे जात राहील तशा तशा गोष्टी होत राहतील आणि त्यातल्या काही तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतील, तर स्टे ट्यून. देवपूजा झाल्यानंतर मग इथे रांगोळी काढायला घेतली. तशी तर वीकमधून एकदाच रांगोळी काढते, कारण फार काही विस्कटत नाही इथे रांगोळी. पण आज होळी आहे तर त्यानिमित्ताने मग अगोदरची जी होती ती पुसून घेतली आणि नवीन रांगोळी काढली. त्यानंतर मग होळीच्या नैवेद्यासाठी इथे चणा डाळ भिजत घालून ठेवते पुरणपोळीसाठी आणि दोन तीन तास व्यवस्थित मग चणा डाळ भिजली की छान मऊ शिजते, त्यामुळे मग मी आत्ताच भिजत घाल घातली आहे. त्यानंतर मग इथे डिरेक्टली मी तुम्हाला संध्याकाळी भेटते, साधारण सहा वाजलेत आणि इथे त्याआधी मी पुरण वगैरे तयार करून घेतलं होतं. पुरण थोडंसं जास्तच तयार केलं आहे, कारण मग उद्या अजय आले की मग मला त्यांच्यासाठी सुद्धा बनवता येतील, त्याच्यामुळे मी आत्तापुरत्या पुरणपोळ्या बनवून बाकीचं पुरण जे आहे ते फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. आणि इकडे मैदासुद्धा मळून घेतला आहे. तर आता पुरणपोळ्या लाटून घेते आणि कारण मला त्यानंतर होळीची सुद्धा तयारी करायची आहे पूजेची. पुरणपोळ्या बनवून झाल्यानंतर मग इथे पूजेचं ताट रेडी केलं. तर याच्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आता पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे. आणि इकडे मी सुद्धा रेडी झालेली आहे. चला आता मी तुम्हाला होळीची पूजा दाखवते. आता आम्ही मी आणि आराध्य होळीची पूजा करायला चाललो आहे.
तर अशा प्रकारे आम्ही होळी साजरी करतो. खूप मोठी होळी असते इथे, खूप लोक असतात, खूप क्राऊड असतो. आणि आत्ता होळीला आग लावली आहे, तुम्ही आवाज बघा पाठी ऐकू शकता. आणि आत्ता होळीला आग लावली आहे. आम्ही जस्ट पूजा करून आलो आणि नंतर होळी पेटवली. तर आमची पूजा वगैरे झाली, आता मी चेंज केले. आता आराध्याने मी जेवून घेतो आणि भेटू आपण नंतर. आज आहे नेक्स्ट डे रंगपंचमी आणि रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि अजय ट्रिपवरनं परत आलेले आहेत. कसा झाला अजय प्रवास?
प्रवास चांगला होता. प्रवास आम्ही पहिला उज्जैनला गेलो. उज्जैनवरनं ओंकारेश्वर थोडासा लांब आहे, पण चांगला झाला.
पण ट्रेनने साधारण म्हणजे किती दिवस, किती वेळ वेळ लागतो?
बारा तास लागतात, बारा तास ट्रेनने.
बारा तास लागतात?
ट्रेनने बारा तास. इकडनं बांद्रावरनं ट्रेन, बांद्रा टू उज्जैन बारा तास.
नाही, पण मलाही माहित नव्हतं की बारा तास लागतात ऍक्च्युली.
बारा तास लागतात उज्जैन जायला.
हा, मला वाटलं की तुम्ही पाच सहा तासात पाच सहा तासात पोहोच म्हणजे सात आठ तासात पोहोचला वगैरे असाल की काय.
नंतर उज्जैनवरनं परत ते तिकडंच उज्जैनवरनं ओंकारेश्वरला गेलो आम्ही पहिलं. पहिलं प्लॅनमध्ये नव्हतं की ओंकारेश्वरला जायचं, पण ठरलं की जवळच आहे ते ज्योतिर्लिंगापैकी आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी, म्हणून बोललो ओंकारेश्वर पण करू.
अच्छा.
कारण की आमचं महाकालेश्वरला दर्शनाचे होतं रात्री आठचं होता पास.
हम्म.
मला एवढा वेळ सकाळी जाऊन करणार काय तिकडे, मग ओंकारे ओंकारेश्वरला पहिला गेलो. मेन होळी असल्यामुळे महाकाळेश्वर कालेश्वरला गर्दी होती तिथे.
अच्छा, पण असं काय होळीचं काय वेगळं असतं काय तिकडे?
तिकडे मेन होळी तिथेच ते येते ना उज्जैनला, ते महाकालेश्वर, त्याच्यामुळे आजूबाजूचे गाववाले तिथे येतात ना, त्यामुळे गर्दी असते
ओके. पण तुम्ही एका दिवसात सगळं करून पुन्हा रात्री अ, अ, निघालात म्हणजे परतीला.
जवळ. हां. हम्म.
उज्जैनवर ना ओंकारेश्वरला जायला कमीत कमी आम्हाला किती आठ तास लागले ये जाऊन यायला. आठ नऊ तास.
तिथल्या तिथे?
हा, आठ नऊ तास.
बाप रे, खरंच मला हे माहित नव्हतं. तिथल्या तिथे पण तुम्हाला आठ तास लागले.
हम्म. ते लांब आहे तसंही, दीडशे किलो, दीडशे का दोनशे किलोमीटर आहे.
अच्छा.
पण दर्शन चांगलं झालं.
पण मग इत-
त्या ओंकारेश्वरला तिथे जो समुद्र किनारा आहे ना, तिथं मस्त वाटलं ते.
अच्छा.
आणि ती नदी आहे ना, ती म मस्त आहे, पाणी एकदम क्लीन वगैरे.
हा.
दर्शन पण छान आहे.
इथल्यापेक्षा नदी क्लीन आहे, इथल्या नद्या असतात त्याच्यापेक्षा.
हा. हा, क्लीन आहे.
अच्छा. मग एक बारा ज्योतिर्लिंगांपैकी म्हणजे किती झाली तुमची? दोन झाली?
माझी तीन झाली.
तीन कुठली कुठली?
त्र्यंबकेश्वरचं आणि हे ओंकारेश्वर आणि हे आपलं महाकालेश्वर.
ओके. तिथेच दोन आहेत?
तिथेच दोन आहे.
ओके.
ते इंदोरपासून पण जवळ आहे. इंदोरवरला ट्रेनने इंदोरला उतरलं तरी पण तिकडनं जवळ आहे, तिकडनं गाडी करून.
अच्छा. ओके, अशी झाली ट्रीप.
हम्म. आणि नंतर येताना आम्ही रात सकाळची ते ट्रेन होती मग चार वाजता.
ओके.
प्रवासाला कसं एवढं होत नाही, फक्त तिकडनं तो लांब असल्यामुळे तो प्रवास आठ तासाचा त्रास होतो.
हा, तिथल्या तिथला जो प्रवास तो, हा.
तो टाइम लागतो.
आठ तास म्हणजे ते जास्तच आहे, तिथल्या तिथे जास्तच आहे.
हम्म. आणि आम्ही पास काढलेला त्याच्यामुळे तिथे, आणि लेट झाला आम्हाला तिकडनं यायला लेट झालं, त्याच्यामुळे तिथे फिरता आलं नाही. होळी असल्यामुळे क्राऊड भरपूर होतं, त्यामुळे दर्शन पण त्यांनी लवकर हे केलं, बंद केलं.
पण दर्शन झालं व्यवस्थित?
दर्शन झालं, दर्शन व्यवस्थित झालं.
झाली. आणि हा तिथे ना असं अशा प्रकारचे प्रसाद असतात. म्हणजे जेव्हा आपण कुठल्याही देवस्थानाला जातो वगैरे तेव्हा प्रसाद आणतो ना, त्याला आपल्या इकडे कसं असतं की चुरमुरे वगैरे आणि फुटाणे आणि चणे तसे पण असतात.
हम्म. तसे असतात पण हे हे तसे पण असतात, पण हे जरा जास्त हे म्हणजे राहतात ना.
आणि हे अशा प्रकारचे असतात. ह्याच्यामध्ये काय आहे, आपलं बेदाणे बेदाणे आहेत, बदाम आणि मेन म्हणजे मखाने आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड, मखाने आणि खडीसाखर आहे.
हा, मग काय.
तर हे अशा प्रकारचे पॅक भेटतात तिकडे. हे मी आपल्या इकडे नाही बघितले शक्यतो कुठेही. मी गेली आता तीन चार ठिकाणी तर मी आपल्या इकडे नाही बघितले, पण हे आता यांनी येताना आणले.
हम्म.
आणि आराध्यासाठी हे टी शर्ट, हे दाखवा ना कसं आहे ते महाकालचं काढून पूर्ण. अच्छा, तर हे आराध्यासाठी.
ही फ्रंट साईड आहे, ही फ्रंट साईड आहे आणि बॅक साईडला असं त्रिशूळ आहे.
अच्छा. ओके. आराध्या, आवडलं तुला? आवड. तर चला आता आजचा व्लॉग इथेच संपवते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.